हे सहा मार्च तेरा मार्च होणारे शिव महापर कथा व विश्व शांती याची या जे संकल्पना आहे हे आमच्या गुरु महाराजांनी शिव सद्गुरु शिवलिंग स्वामींनी प्रेरणा आम्हाला दिली कि या पंचकोशी मध्ये या पंचकोशी मध्ये असा कधी असा एवढा मोठ्या भव्य प्रमाणात कधी कार्यक्रम झालेला नाही आणि लोक अस्तव्यस्तवत व्यस्तवत चाललेले आहेत धर्मापासून बाजूला जात नाहीत म्हणून याच्यासाठी ही संकल्पना गुरुदेवांनी सांगितली आणि ही संकल्पना जे कथाकार महाराज आहेत श्री श्री महाराज जी हे बी त्यागी महात्मा आहेत आणि महान तपस्वी आहेत आणि त्यांचं प्रेम आमच्यावर भरपूर आहे आणि म्हणून आम्ही ही जी गुरु महाराज संकल्पना आम्ही त्यांच्या पुढे ठेवली महाराज या परिसरामध्ये असा भव्य दिव्य कार्यक्रम कधी झाला नाही आणि आपले चरणकमन तिथं लागावा हे शेतकरी वर्ग आहेत गरीब क्षेत्र आहे हे माळभोईचं क्षेत्र आहे याच्यामध्ये तुम्ही कथा करावी कथा अनेक कथाकार अनेक अपेक्षा ठेवून करतात पण महाराजांचे खूप त्यागी आहेत तीनशे जवळजवळ तीन लाख गायीची सेवा करतात आणि त्यागी महात्मा आहेत म्हणून आम्ही त्यांच्या पुढे आमची भावना आमचा संकल्पना त्यांच्या पुढे ठेवला आणि महाराजजींनी एका शब्दात मान्य केला काही हरकत मान्य आपण तुमच्या परिसरामध्ये कार्यक्रम आणि त्यांनी आशीर्वाद असा दिला का कार्यक्रम बहुत अच्छा होणार असा त्यांनी कार्यक्रमामध्ये गुरु जी महाराज रमणदेती गोकुळ वृंदावन येथून येणार आहेत ते सुद्धा भारताते खूप मोठे विद्वान खूप वयोवर्ध आहेत ते महात्मा येणार आहेत त्याच्यानंतर गुरुलाल जी हे सुद्धा येणार आहेत वृंदावन धाम येथून त्याच्यानंतर धीरेंद्र शास्त्री हे बी न्याण्णव टक्के त्याची तारीख फिक्स झालेली आहे त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ हे संत म्हणून येणार आहेत मुख्यमंत्री म्हणून आहे आम्ही मुख्यमंत्री म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं आहे त्यांना एक संत म्हणून निमंत्रित केले आहे हे सुद्धा नव्याण्णव टक्के त्यांचे फिक्स झालेले आहेत ते सुद्धा येणार आहेत त्याच्यानंतर छोटे सरकार दादा गुरु ह्या गादीचे मालक हे सुद्धा येणार आहेत त्याच्यानंतर अयोध्याहून शं शंभर संत चित्रकूटहून पन्नास संत वृंदाहून चाळीस संत बद्रीनाथ केदारनाथ गंगोत्री यमोत्री द्वारका गिरनार कर्नाटक मधून पंढरपूर त्याच्यानंतर उत्तर काशी ये काशी येथून सुद्धा संत येणार आहेत अशा मोठ्या प्रमाणात कमीत कमी आणि महाराष्ट्रातील कर्नाटकचे सगळे शिवाचार्य श्रीशैले जगद्गुरु काशी जगद्गुरु त्याच्यानंतर उज्जैन जगद्गुरु हे महास्वामीजी सुद्धा येणार आहेत त्याच्यामुळं येत कमीत कमी चारशे ते पाचशे साधू संत येतील त्याच्यानंतर भक्त वर्ग सर्गा मोठ्या प्रमाणातील कमीत कमी एका दिवशी लाख ते दीड लाख जनता भक्त वर्ग असतील त्यांची व्यवस्था तीनशे बाई पाचशे कथा मंडप आहे त्याच्यानंतर भोजन कक्ष आलक आहे भोजन कक्ष हे वीस शेकर मध्ये आहे महिलाला जेवणासाठी दीडशे बाई शंभरचा पुरुषाला जंभर शंभर बाय दीडशेचा असा का चारशे बाई दीडशेचा असा मंडप सुद्धा केलेला आहे त्याच्यामुळं आणि या व्यवस्थेसाठी गावगावचे लोक आहेत भरपूर मोठ्या प्रमाणात वीस वीस गावचे लोक सेवा वाढण्यासाठी आहेत श्रमिक लोक आहेत आणि सेवा देणारे लोक भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत हो याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये राजनेते सुद्धा येणार आहेत स्थानिकचे आमचे बाबूराव कवळीकर भाद्रा पाळी जळगावकर सुभाषराव वानखेडे नागेश पाटील चालू खासदार हे सर्व मंडळी रोजच्या रोज थांबून व्यवस्था बघून त्याच्यानंतर महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे फडणवीस एक मुख्यमंत्र्याला निमंत्रित केलेलं आहे त्याच्यानंतर बरेच काही पालकमंत्री पुन्हा राज्यमंत्री याच्यामध्ये येण्याची शक्यता आहे तसे निवेदन केलेलं आहे आपल्या या हातगाव तालुक्याचे तहसीलदार आणि कलेक्टर यांच्याकडे सुद्धा निवेदन दिलेलं दे आहे एसटी मामा निवेदन पोहोचलेले आहे हातगाव मधून ते भोकर जाणाऱ्या गाड्या येथे सुट्टीला भोकरून तामसा हातगाव जातील धर्माबादून किंवा एकूण आंध्र प्रदेशातून गाड्या येतील त्याच्यामध्ये सुरक्षा दृष्टिकोनातून बरेच काही कॅमेरे सुद्धा लागलेले आहेत त्याच्यानंतर सुरक्षा दृष्टिकोनातून महिला पोलिस असतील त्याच्यामध्ये पुरुष पोलिस असतील मोठ्या प्रमाणात एस पी साहेबांनी येतं मीटिंग घेऊन त्यांनी सुद्धा इथं निवेदन सर्व मार्गदर्शन केलेलं आहे आणि पाहणी सुद्धा केलेली आहे एसपी सुद्धा आलते डी एस पी आलते भोकरचे त्यांनी सर्वांनी पाहणी केली पाहणी करून त्यांनी निवेदन बंदोबस्त लावले नाही तर या, या कार्यक्रमामध्ये आता एवढे भक्त वर्ग येणार आहेत आणि प्रत्येकाला काही ना काही ते खरेदी करावं लागते खरेदी करायची अपेक्षा असते अशा ठिकाणी यात्रा भराव असं वाटते लोकांना पण यात्रा भरल्यानंतर काय होते जे प्लास्टिक येते तर हे काय शेतकरी वर्ग आहेत शेतामध्ये प्लॅस्टिक जर सुटलं तर जनावर खातीला शेळ्या खातीला बैल आहेत कोणाच्या मशी आहेत याच्यामुळं जनावरांना सुद्धा गोमातेला त्रास होऊ नये बैलाला त्रास होईन होऊ नये शेतकरी वर्गाला त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही दुकानं लावण्याचे बंद केलेलं आहे कुठलीही यात्रा भरणार नाही कुठला आगास पाळला नाही प्लॅस्टिक वापरला असं कुठलंही नाही जे कोणी आता विसरी पाण्याचं आहे हे बी सुद्धा कमी दरामध्ये अल्प दरामध्ये काही सेवा करणारे लोक आहेत त्यांचं जे प्लॅस्टिक त्यांच्यावर जबाबदारी टाकली कुठलीही प्लॅस्टिक जे जेवणाच्या प्रसामध्ये आहे प्लास्टिक ग्लास असो प्लास्टिक पत्र हे सुद्धा आम्ही वापरणार तर थाली आणि ग्लास थाली इष्टी इष्टी इष्टीची थाली किंवा फायबरची थाली वापरवाने आपली भाविक आहेत त्यांना काय आव्हान असेल मन सहकार्या प्रत्येक एवढ्या येणाऱ्या जनता भक्तासाठी एकच आव्हान आहे की येणाऱ्यांनी सुद्धा कुठलं प्लास्टिक घेऊन येऊ नये प्लास्टिकचा वापरण्याचा प्रयत्न करू नये आणि सगळ्यांना सहयोग करा कार्य सगळा भक्त वर्गांचा कार्यक्रम आहे प्रत्येकानं त्यांना लीन लीनतेने यावं आणि काहीतरी सेवा करावं हे भाव ठेवा ताट घासणं असो झाडून काढायचं असो किंवा इतरांना पार्किंग मध्ये सुद्धा सगळ्यांना सहयोग करावं सगळ्या सगळ्यात मोठा समस्या म्हणजे पार्किंगची आहे आता आज या काळाला प्रत्येकाक का वाहन झालेलं आहे आणि रोड हा तर छोटे आमच्याकडे प्रत्येकानं असं सहयोग द्यायचं भक्त वर्गाने की आपली पार्किंग शिस्त लावणे वेळेवर वेळेवर बाहेर काढणे येळवर जाणे येळ्यावर सुद्धा कुठं जर अडचण भासत असेल पार्किंगची ते तुम्ही स्वतःहून पार्किंगचे नियोजन करणे तुमच्या सरकार तुम्हाला तर भक्त वर्ग आज हादगाव तालुक्यात असो कि धर्माबाद तालुका असो भोकर तालुका अरुद तालुका नांदेड तालुका यवतमाळ जिल्हा हिंगोली जिल्हा ह्या परिसरातील किंवा आंध्र तेलंगणा प्रदेश येथून सुद्धा भक्तवर्ग मोठ्या प्रमाणात येतात पण प्रत्येकाची भावना श्रद्धा सर्वांची बसलेल्या हे सद्गुरूची कृपा आहे सद्गुरू कृपेशिवाय नाही आहे म्हणून सद्गुरू कृपेने हे सगळं काही होत आहे या कलियुगामध्ये सुद्धा देव आहे देव बोलते देव चालते आम्ही सुद्धा निमित्ताचे मालक आहोत माझी सुद्धा एवढी अवकाश नाही की एवढे कार्यक्रम करण्याचे मी सुद्धा निमित्ताचा मात्र आहोत का तर आम्हाला अनुभव आहात प्रपंचातले सुद्धा की एवढं प्रयत्न केलं तरी शक्य नाही आम्ही भक्ता वगैरे आपण चाललो भक्तांना आम्ही फक्त सूचना करावं का तर आपण स्वतःचा पैसा देतो लोक आपल्याला वापस करत नाहीत तर आम्ही नुसतं सहज बोलाल बा हा अशी अडचण आहे तुम्ही पूर्ण करावं पण त्यांनी त्यांच्याच पद्धतीने पुन्हा ते बी पुष्कळ प्रमाण असं आहे की स्वतः ते साहित्यच खरेदी आता साहित्य खरं आमच्याकडे माणसं आम्ही आमच्याकडे तीन चार पुरात आणि आता जेव्हा हे कार्यक्रमाची सुरुवात झाली तेव्हा कुठं तुम्ही सर्व पत्रकार असो भक्तवर्ग असो की सगळेजण तुटू ला आता येथून समजा हे सगळेजण सहकार्य करतील पण आतापर्यंत जे आम्ही अनुभव घेतला ते मोठ्या प्रमाणामध्ये सर्व थरातील लोकांनी सहकार्य केलं पण आमच्याकडं माणसाची कमतरता असल्यामुळं भक्तवर्ग वर्ग कमी असल्या मग का तर प्रत्येकाच्या पाठीमा कामाचा व्याप झाला कोणी वेळ देऊ शकत नाही मग आम्ही सांगा बघा तुम्ही काय जिरे दिलं का तुमचं खबर घ्या जे काही साहित्य आहे तुम्ही एका दुकानात कुठून घ्या आणि आमच्याकडे पोहोच करा या पद्धतीने नियोजन चालू आहे आणि शेतकरी वर्ग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहे सर्वच गोष्टीवर लक्ष उन्हाळा दिवस आहे प्रत्येकाला पाणी पिल्यानंतर घाम येतो कोणाची शुगर वाढेल कोणाची बीपी वाढल अशा प्रेरणामध्ये कोणा चक्रा येतील उन्हामुळं तेलकट खाल्ल्यावर तरी आम्ही या कार्यक्रमामध्ये जास्त तळी पदार्थ कोणतेच ठेवणे एकदम साधे सिंपल प्रकार जेणेकरून तेलानं त्रास होईल असं करू नये परिसरा तेलाचा वास सुटेल याच्यामुळे आम्ही तळी पदार्थ कमी केले तळी पदार्थ कोणताच ठेवला नाही पण सर्व सा सामान्य प्रसाद ठेवलाय जेणेकरून जनतेला उन्हाचा आणि तेलाचा त्रास होऊ नये पाण्याचा त्रास होऊ नये मग या आरोग्या सगळ्यांचं चा आरोग्य चांगलं राहावं त्याच्यासाठी आम्ही जे मेडिकल खाता आहे त्यांना सुद्धा मेडिकल ऑफिसला बोलून हे सगळं निवेदन दिलेलं आहे पाणी चेकिंग करायला सांगितलं अन्नधान्य चेकिंग करायला सांगितलं तुम्ही तुमच्या चेक करायला सांगितलं जे येत परिसरातले असतील त्यांची राहण्याची या परिसरामध्ये पिंपळा होऊ शकते का तर मोठा आहे राहण्याची सुरक्षा पद्धतीन आहे सनार मातून व्यवस्था केलेली आहे आणि खुल्ला पटांग नसल्यामुळे राहण्याचे उन्हाळ्यात फुल राहू शकतात जे बाहेर मध्य प्रदेश असो राजस्थान असो गुजरात असो हरियाणा असो पंजाब असो हे दिल्ली साइड असो महाराजांचे फक्त भरपूर मोठ्या प्रमाणात गाव बाहेर राज्यात येणार ओरिसा असो त्याच्यामध्ये बंगाल असो इकडून सुद्धा लोक येणार आहेत त्यांची राहण्याची सोय भोकर इथे केलेली आहे त्याच्यात सुद्धा काही येशिरुमा येतात हातगावला सुद्धा एक साठ रुमा यश आला ज्यांना कोणाला बाहेरून येणाऱ्या भक्त वर्गांना तसं आपल्याला यायची इच्छा असं कथा आहे कस काही विशिष्ट नंबर प्रसिद्ध झालेले आहेत कोणा कॉन्टॅक्ट नंबर असतील त्यांनी तो कॉन्टॅक्ट नंबर घेऊन तो नंबर कोणानं ना आपलं नाव नोंद बुक करावं हातगाव पण फार कमी आहे तीस किलोमीटर गाव आहे सहज जाणं योष हवे रोड आहे काही पाच दहा पंधरा रस्ता आहे त्याच्यामध्ये रुमा बुक केलेल्या आहेत विद्युत मंडळात सुद्धा आम्हाला खूप मोठं चांगले उदाहरण केलेलं आहे आ, जे काही एज्युकेट इंजिनियर आहेत भोकरला त्यांनी स्वतः येऊन पाहणी केली विद्युत विद्युतची कमतरता आहे आणि त्यांनी आम्हाला तीन डिप्या शंभर शंभरच्या दिल्या ते लोड सेटिंग लोड बघून आणि चोवीस तास लाईन ठेवण्याचा त्यांना आम्हाला शब्द दिला आहे ब्याऐंशी खाता ब्याऐंशी खात्या सुद्धा आम्हाला जेव्हा आम्ही त्यांना माहिती दिली त्याप्रमाणे येऊन त्यांनी पाहणी करून ब्याऐंशी खात्यां सुद्धा चांगल्या तऱ्हेचे योगदान दिले आहे खूप चांगल्या तऱ्हेचे योगदान दिले आणि त्यांनी सांगितलं आम्ही रोड पूर्ण लेवल मुरून टाकून दबाई करून आणि चोवीस तास आमचं रोलर पाण्याचे टँकर असतील तर रात्रीला पाणी टाकून धुळीचा त्रास कोणाला होऊ नये सर्वांच्या बाबतीत तयारी झालेली आहे आणि प्रशासन सुद्धा खूप चांगलं सर्व स्थानिक जे खासदार असतील आमदार असतील माजी आमदार माझी खासदार हे सुद्धा चांगल्या तऱ्हे लक्ष ठेवून आता आणि प्रशासनाच्या संपर्कात येतं प्रशासन असो पोलीस सगळं आम्हाला सहयोग सगळ्याच चांगला आहे